नमस्कार मित्रांनो, मी कॅप्टन अभिषेक पिंगळे, एअरलाईन पायलट आहे आणि सध्या Boeing seven three seven Max हे विमान अ, चालवत आहे. मला आज भारतात जवळजवळ तीन वेगवेगळ्या एअरलाईनमध्ये जॉब करायचा एक्सपिरियन्स आहे आणि कालपासून मला खूप सारे इंस्टाग्राम्सवर डी एम आणि व्हॉट्सॲपवर मेसेजेस, काही फेसबुक आपला यूट्यूबवर पण काही कमेंट्स आले आहेत की तुम्ही अहमदाबादमध्ये जे झालं आहे त्याच्याबद्दल काहीतरी एक व्हिडिओ बनवा आणि त्याची काही आम्हाला माहिती द्या वगैरे वगैरे. तर म्हटलं की सर्वात पहिले मी खूप डिस्टर्ब्ड आहे जे काय झालं आहे त्याच्याबद्दल आणि my deepest condolences to all those who have lost their lives आणि त्यांच्या फॅमिली मेंबर्सला स्ट्रेंथ मिळो या पर्टिक्युलर सिच्युएशनमध्ये, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बाय the way, जे मीडियामध्ये दाखवत आहेत, बोलतायत, एकामेकांना ब्लेम करतायत, तर अ, माझं स्पष्ट मत आहे की ह्याच्यावर काही खूप अ, लक्ष देऊ नका. बऱ्याचशा मीडियामध्ये ज्या गोष्टी दाखवत आहेत त्या सगळ्याच खऱ्या आहेत आणि करेक्ट आहेत असं नाही. बऱ्याचशा लोकांना टेक्निकल नॉलेज नाही आहे त्याच्याबद्दल आणि ते काही कमेंट्स करतायत विचित्र. एनिवे, विमानात एक ब्लॅक बॉक्स असतं आणि कोणताही काही इन्सिडेंट झाला, काय ॲक्सिडेंट झाला तर ते पर्टिक्युलर ब्लॅक बॉक्स रिट्रीव्ह करतात आणि त्याच्यात विमानातली सगळी ए टू झेड माहिती असती आणि कॉकपिटमध्ये कोण काय कोणाशी बोललं आहे, काय करताय, इंजिन पॅरामीटर्स काय आहेत, कुठे काय अ, काय एरर झाली आहे का किंवा कुठे काय टेक्निकल ग्लिच झाली आहे का, हे सगळं त्याच्यात कळतं. ते बऱ्यापैकी क्रॅश प्रूफ पण असतो तो ब्लॅक बॉक्स आणि वॉटरप्रूफही असतं. म्हणजे जर काही समुद्रात वगैरे कुठे काही ॲक्सिडेंट झाला किंवा तर ते रिट्रीव्ह करता येतं. त्याच्यात एक जी पी एस सिग्नल असतो, त्याच्याने तुम्ही ट्रॅक करू शकतात पर्टिक्युलर कुठे एक्झॅक्टली त्याचं लोकेशन जी पी एसने. तर अ, अशी काही घटना घडल्यानंतर पर्टिक्युलर एक इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एक टीम नेमलेली असते डी जी सी आयनी, गव्हर्नमेंटनी, की त्या प एअरक्राफ्ट क्रॅशेस वगैरे का झाल्या, कशामुळे झाल्या आणि त्याच्या डिटेल माहिती अ, घेण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट आहे की अहमदाबादमध्ये खूप बर्ड स्ट्राईक्स होतात. म्हणजे काय की विमान अ, जेव्हा टेक ऑफ रोलवर असतं किंवा जस्ट टेक ऑफ होतं तेव्हा खूप सारे बर्ड स बर्ड ॲक्टिव्हिटी तिथे असल्यामुळे अ, बरेचसे बर्ड्स हिट होतात विमानाला. आणि अ, जर तुम्ही सली मूवी हा बघितला असेल, त्याच्यात तुम्ही बघितलं असेल त्या बर्ड स्ट्राईकमुळे अ, विमानाच्या इंजिन ते बर्ड्स घुसतात आणि इंजिन फेल होतं आणि त्यांना अ, पुढच्या त्या रिव्हरमध्ये डिच करून लँड करायला लागतं.
तर असं अंदाज आहे की मे बी तसं काही झालं असेल. आणि अजून एक गोष्ट की त्याच्या काही क्षणात, म्हणजे टेक ऑफ जमिनीवरून वरती आल्यावरच काही सेकंदातच तुम्हाला जे लँडिंग गिअर असतं, म्हणजेच जे व्हील्स असतात, विमानांचे जे चाकं असतात, ते तुम्हाला वरती घ्यायला लागतात. तर जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यात टेक ऑफ झाला आहे, विमान बरंच वरती गेलं आहे, पण त्याचे व्हील्स जे आहेत ते खालीच आहे, ते वरती घेतलेले नाही. तर ते का नाही अजून, कशामुळे, त्याचं काय कारण आहे ते अजून आपल्याला काहीच माहीत नाही आहे. प्राथमिक जे मला वाटतं आहे की असेल किंवा घडू शकतं तर तेवढंच मी बोलील. आणि स्पेक्युलेट करण्यापेक्षा जेव्हा इन्व्हेस्टिगेशन होईल, त्याचे रिपोर्ट्स येईल, त्याच्यानंतरच मी डिटेल माहिती तुम्हाला देईल. तर thank you for watching, take care.